शाहूवाडी आणि पन्हाळा तालुक्यातील ज्या रुग्णांना उपचारासाठी आर्थिक अडचणी येत होत्या, अशा अनेक रुग्णांना आमदार विनय कोरे यांनी उपचारासाठी आणि शस्त्रक्रियांसाठी सहकार्य केले आहे. त्यांच्या या विधायक उपक्रमाची कृतज्ञता म्हणून सामाजिक कार्यकर्ते संजय बंगे यांनी लाभार्थी रुग्णांच्या वतीने आमदार विनय कोरे यांचा शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे येथे सत्कार आयोजित केला होता. या सत्कार समारंभात रुग्णांनी आमदार कोरे यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कृतज्ञता मेळाव्यावेळी गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील पेरिलकर, स्वप्नील लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा लाड, महादेव पाटील, उपसरपंच स्वप्नील घोडे पाटील आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.